शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेनुसार कार्यवाही होण्यासाठी शिक्षण विभागाचा शासनाकडे प्रस्ताव दाखल. खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलद्वारे भरली जातात. याच धर्तीवर आता खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक व ग्रंथपाल अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे देखील पवित्र पोर्टलमधूनच भरली जातील. शालेय शिक्षण विभागाने तसा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे पंचवीस हजार शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. त्यापैकी साडे नऊ हजार ते दहा हजार पदे सध्या रिक्त आहेत. मात्र सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार असून त्यानुसार किती पदे रिक्त व अतिरिक्त आहेत याची आकडेवारी समोर येईल. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तत्पूर्वी शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या पटसंख्येच्या सुधारित शासन निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. त्यावर न्यायालयाने स्थगिती आदेश दिला असून आता न्यायालयाच्या अंतरिम निकालानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल असेही अधिकाऱ्याकडून सांगितले जाते. स्थानिक स्वराज्य संस्थासह खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टलमधूनच होते. या धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचीही भरती पवित्र पोर्टलद्वारे होईल, त्या दृष्टीने शासनाला प्रस्ताव सादर केला असल्याची माहिती सचिंद्र प्रतापसिंह, शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र राज्य यांनी सांगितले आहे. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या सुरू आहे. प्रत्येक पदासाठी दहा उमेदवारांना मुलाखतीसाठी त्या त्या संस्थांमध्ये पाठवले आहे. त्यांच्या मुलाखती होऊन निवड झालेल्यांना संबंधित शैक्षणिक संस्थेकडून नियुक्तीपत्र दिले जाईल. साधारणतः साडेआठ हजार शिक्षकांची भरती या टप्प्यात होणार असून तीस जूनपर्यंत ते सगळेजण नियुक्ती होतील असे नियोजन असल्याची माहितीही शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या सूत्राकडून समजते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.